Komal's Kitchenमध्ये आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवलेले आहे एकादशी निमित्ताने साबुदाण्याचे वडे. तर चला आता आपण रेसिपीला स्टार्ट करू. तर मीडियम साईजचे 2 बटाटे मी उकडून घेतलेले, शेंगादाण्याचा कूट करून घेतलेला, जाडसरच ठेवायचा, 1 वाटी साबुदाणा घेतलेला आणि 3 ते 4 मी इथे हिरवी मिरची घेतलेली. तर आता आपण सगळ्यात पहिलं हिरवी मिरची मिक्सरमधनं बारीक वाटून घेऊ. तर बघा, एकदम सिंपल रेसिपी आहे साबुदाणा वड्याची. तर एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये साबुदाणा ॲड करून घ्यायचा. त्यामध्येच आपण आता शेंगादाण्याचा कूट ॲड करून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये मिरचीचं जे वाटण केलेलं होतं ते ॲड करून घेऊ. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करू आणि उकडलेले बटाटे आहे त्याला आपण आता हातानेच छान मॅश करून घेऊ आणि त्यामध्येच आपण आता याला छान मिक्स करून घेऊ. तर बघा, उपवास असल्यानंतर आपण नेहमी साबुदाण्याची खिचडी असंच काहीतरी बनवत असतो, परंतु जर तुम्ही अशा प्रकारे जर साबुदाण्याचे वडे बनवले तर खूप टेस्टी होतात खायला आणि आपलं पोटही भरतं. तर बघा, अशा प्रकारे याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि एक वडा मी तयार करून बघते. तर बघू शकता तुम्ही इथे मस्त आपला वडाही तयार होत आहे. तर बघू शकता तुम्ही इथे मस्त वडा आपला झालेला आहे. त्यानंतर मी आता इथे वडा तयार करून घेणार आहे. तर बघा, हाताला मी तेल आणि पाणी काहीच लावलेलं नाहीये. त्यानंतर तुम्ही बघू शकता वडा आपल्या हाताला चिटकत सुद्धा नाहीये. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही वडा बनवायचा आहे. तर बघा, इथे मी पहिला वडा बनवून घेतला. त्यानंतर अशाच प्रकारे मी दुसराही वडा इथे तयार करून घेते. तर बघा, एकदम सिंपल आणि सोपी पद्धत आहे साबुदाणा वडा बनवायची. तर तुम्ही बघू शकता इथे मी दुसराही वडा तयार करून घेतला. त्यानंतर अशाच प्रकारे मी इथे सर्व वडे माझे तयार करून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे मी सर्व वडे तयार करून घेतलेले आहे आणि आता आपण याला छान तळून घेऊ. तर बघा, कढाईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कमी फ्लेमवरती मी छान तेल तापवून घेतलेलं. त्यानंतर आपण आता यामध्ये वडे ॲड करून घेऊ. तर बघा, बसतील तेवढेच वडे ॲड करायचे आहे. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची म्हणजे आपल्या वड्यांमध्ये तेल जिरल्या जाणार नाही. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही छान व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता एक साईडने आपले छान तळून झालेले आहे. आता आपण याला दुसऱ्या साईडने पण छान तळून घेऊ.
तर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपले वडे तळून रेडी झालेले आहे. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊ. तर बघा अतिशय क्रिस्पी असे वडे तयार आपले झाले. तर बघा आता याला मी एका डिशमध्ये काढून घेते. तर व्यवस्थित तेल निथरून घ्यायचं आहे. तर बघा इथे मस्त आपले क्रिस्पी साबुदाणा वडा रेडी आहे. तर अशा प्रकारे मी इथे सर्व वडे माझे तळून घेणार आहे. तर बघा रेसिपी आवडली असेल तर Komal's Kitchen या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर बघू शकता इथे मस्त आपला साबुदाणा वडा रेडी आहे.